चलो, त्या बाबूचा आलेला आहे पहिला गिफ्ट बर्थडेचा, म्हणजे गाडी. चला.
ओपन कर, ओपन कर.
चला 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 चला.
येईल का गाडी?
हो, येईल ना.
इथे घुसते का?
हा, नीट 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 टच होईल. अ, बाप रे, काय आहे? काय समजलं तुला? काय समजलं? काय समजलं? आले आता.
खाली सोड.
खाली सोड, सोड खाली. काय समजलं तुम्हाला? तुम्हाला काय समजलं? हा? पप्पा, पप्पा खुश आहे.
कशी आहे तुझी नातूची गाडी?
मम्मी, गाडी.
गाडी, गाडी, बाबूची गाडी बघ.
बाबूची गाडी, बाबूची गाडी आहे मस्त.
काय झाली बाबा? काय झाली रे?
तू पूजा दीदीने गिफ्ट केली आहे, पूजाला पैसे दिले.
आणि आता खुश आहे.
ए मम्मी.
तो ड्रेस आहे बाबूचे तीन.
तुम्ही किती वाजता गेलते माहिती आहे आज?
माहिती आहे आम्हाला.
काय, आज मी गेलो होतो यांच्यासोबत.
घरातले आमच्या सगळ्यांचे हे ज्वेलरी.
हे मस्त ओला करू आले ना आज. वा, बाबूचा प्रिन्सेस ड्रेस.
ते गाडी होती ना, म्हणून आम्ही सगळेजण ओला करू ना. आता हे तिचे फक्त तुम्ही शूजच बघा, बाकीचे कपडे वगैरे तुम्ही बघा बर्थडेच्या ब्लॉगमध्ये.
बड्डे. गोलू खुश आहे का? ए गोलू, ए Ritvi, ए Ritvi.
काय?
आणि आज सरप्राईज गिफ्ट पण ठेवला तू?
हो, आणि सरप्राईज गिफ्ट पण इथं आहे, ते आम्हाला पॅक करायचं.
काय ग सरप्राईज गिफ्ट?
पूजेने घेतली आहे, पूजेने.
पूजा दिन गिफ्ट गेली हा?
गोलू, आता शॉपिंगला जायचं बोल्या.
सकाळी जायचं, संध्याकाळी यायचं.
आले.
तुझ्या पकडा.
हे बघ, आई.
ती तू ओपन करशील ना, तेव्हा बघ तुला कसं वाटतं.
बाबूची गाडी.
ए, विकी, विकी, खोल ही इथून.
खोल ना.
वर घेईल ना.
यांनी थोडी बी उचलली ना गाडी, यांनी थोडी बी नाही उचलली यांनी गाडी.
तू नको येऊ.
हे थांब इथे मी.
फाडू नको.
<laughs>
काय तुझी तुझ्या गाडीत कशाला?
बस तर बोल, बसेल बोललो ना मी छोटी.
आई मी.
अरे बाबा, काय आहे रे?
मम्मी बसवा ना तिला.
थांब ना.
सेट आहे का याच्यात? आपलं टाकायचं.
आणि तिची भीती आजच तुम्हाला काढून लागेल.
ए, हॉर्न मार. हा, आज आणि उद्या ना गाडीत बसायला लागेल तिला.
चलो.
जा.
कम.
जा.
तुझी उठ ना.
चला चला, आपण गाडीत बसूया गल्ली आमच्या.
माझी घ्या.
ए, थांब इथे.
आपण घाबरेल हा ती.
काय अडकलं?
ए थांब, अशी मी काय बोलते, पहिला तुम्ही गाडी तू चालव आणि मग तिला बसव दीदी.
हा बघू दे.
थांब एक. ए, हे काय रे गोलू?
नको, ती येईल पटकन पुढे, तिच्या जवळ येईल गाडी रिमोटनी.
नाही, थोडी घाबरली.
नाही घाबरणार ती.
थांब थांब थांब, मला माहित आहे. लागेल लागेल, ती गाडी मला माहिती आहे कशी चालवायची.
हा, ते ना लेफ्ट राईट आहे. तू बटन सोडशील तर ती थांबून जाणार.
हा.
हा.
अरे.
बस बस.
हळूहळू घेशील हा.
थांब.
आणि तिला ती हे लाव का, रेडवाली उशी ठेव तिथे दीदी. धर साईडला, हे घे, पाठी ठेवून दिली तर तिला लागेल.
ती बसते माझ्या गाडीत.
तिला माहिती आहे बघ स्टेअरिंग पकडायची, बसते तर.
पकडा. येस.
पकडायला सांग तिला, ते शिकव ना पकडायला. हे तोडवा तोडवा. अरे नाही घाबरत आमच्या गोलू. गोलू नाही घाबरत नाही.
रडते.
असं पकड. अरे बसा बसा.
अगं सोड सोड सोड.
हा, असं पकडायला सांग तिला.
असा पकडा, हा असा चालवा.
पाठी नको घेऊ, मग चक्कर सारखं होईल. पुढं घे, पुढं घे, हळू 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 घे. घाबरल्या थोडीशी. पाठी जास्त नको फास्ट घेऊ, एकदम स्लो घे.
पाठी घाबरत जातात ना.
थांब ए, थांब हा, थांब थांब.
तिला बिट्टू, हा बिट्टू, स्टेअरिंग पकड. असं नको, नको ना विकी.
मी नाही केलं, ती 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 केलं.
काय झालं? चक्कर सारखं नको ना.
बंद कर, बंद कर ते, बंद कर, हे चालू केलं. तिने केलं ना.
तिचा पाय अडकलाय. हा नाही, ते असं असं झालं ना, काय झालं?
नाही Riyanshi, म्हणजे हे बटन.
बस एवढंच आणलं फक्त गाडी आणि.
नाही, खूप सारं आणलं. गाडी आहे, तो ड्रेस आहे बाबूचे, 3-4 ड्रेस आहेत, माहिती आहे आम्हाला.
तुम्ही किती वाजता गेलते माहिती आहे आज? काय आज मी गेलो नव्हतो यांच्यासोबत.
त्याच्यानंतरला घरातले आमच्या सगळ्यांचे हे ज्वेलरी वगैरे.
हे मस्त ओला करू आले ना आज. वा, बाबूचा प्रिन्सेस ड्रेस.
ते गाडी होती ना, म्हणून आम्ही सगळेजण ओला करू ना. आता हे तिचे फक्त तुम्ही शूजच बघा, बाकीचे कपडे वगैरे तुम्ही बघा बर्थडेच्या ब्लॉगमध्ये.
बड्डे. गोलू खुश आहे का? ए गोलू, ए Ritvi, ए Ritvi.
काय झालं बच्चा? काय कन्फ्युज झालं?
आणि आज सरप्राईज गिफ्ट पण ठेवला तू.
हो, आणि सरप्राईज गिफ्ट पण इथं आहे, ते आम्हाला पॅक करायचं. अजून काहीतरी आहे का?
काय ग सरप्राईज गिफ्ट? आज बघा यांनी काय आणलंय. थोडंसं तुम्ही गेस करा काय याच्यात, ठीक आहे?
आता फक्त 2 दिवस बाकी आहे.
येस.
आजचा आणि आजचा ना उद्याचा, आजचा आजचा उद्याचा.
आणि उद्याचा. हे शूज वाली ठेव, मला ते हे करायला लागेल शूज. आता हे सगळं.
हे आज लवकर झोपणार तू?
लवकर नाही होत पण झोपायला. विचार तर करते लवकर झोपायचा, पण नाही होत.
हे तू केक डिसाईड नाही केला यांशी अजून?
म्हणजे तुझं काम आहे.
मग मी माझ्या याच्याने करून येतो.
हा, करून टाकेन बस.
आणि हे हे तिथून आणलं का? काय आहे?
हे रॅप करायला.
किती आहे? पुरतील एवढ्याला?
हो, जास्त आहे.
हे ठेवून दे ना.
आणि हे कपडे आहेत ना, हे कपाटातच राहू दे ना, हे थोडी. मी काय बोलते, तर जेवढं काय तिकडचं आहे ना सामान, सगळं एक साईडला ठेवायला लागलं आधी किंवा उद्या.
हे नाही घालायचे?
हे लय भारी वाटतंय.
हे तुझं सरळ.
मग बड्डे झाल्यावरती हे कपडे घालायला लागतील तुला.
मी काय शूज वगैरे वेगळं ठेव.
हे बघ गोलू.
इथं आहे ना बाबूचं हेअरबँड, शूज एका साईडला, क्राऊन एका साईडला ठेवून देशील एका पिशवीत. हे काय असेल हे माझं एका पिशवीत टाक.
तर बड्डे झाल्यावर हे घालायला लागतं हिला.
काय हेच चांगले वाटते. तो नको स्कायवाला.
हे घेऊन जाऊ.
मी काय स्कायवाला पण, आणि हे याच्यात तर अजून भारी वाटेल है ना.
म्हणजे फिरायला इकडे तिकडे सगळ्यांच्या हातात जाईल ना.
जरा हे फिरायला वगैरे कपडे घेतले चालेल.
हे
हे बघ, हे तुझे. हा, हे.
पिशवीत टाकून द्या तुला.
तुला काय जेवलो आम्ही, पूजा उचलते ताट. काय तू का रडते आता?
अरे मी माझ्या मनात खरंच नव्हतं विक्रम, मी एक गाडीला बघून, अरे मी गाडीला बघून बोलले की विकी लय खुश आहे, बाप खुश आहे, तर त्याच्यामध्ये काय एवढं इमोशनल?
अगं बा, असं वाटतं ना. मग ठीक आहे ना. अगं मन भरून येतं तिचं.
ए ठीक आहे, चल जाऊ दे.
काय झालं बच्चा? काय करतं? कोण बघतं तुला? कोण बघतं? मी तुझे तेल टाकलं डोक्यामध्ये आल्यावरती. तेल टाकी, तेल टाकी. ओ, ओ, ओ. तर मी घरी आली, बॉम्बेला गेली होती. बरंचसं आम्हाला सामान आणायचं होतं घरातलं वगैरे सर्व काय काय जे पण काही बऱ्याच गोष्टी राहिल्या होत्या, प्लस रिटर्न गिफ्ट होतं. म्हणजे खूप खूप माझी पर्सनल शॉपिंग होती. माझी ज्वेलरीपासून ते हर एक गोष्ट. मी रेंटेड ज्वेलरी वगैरे नाही घेणार आहे, मी सगळं बाय केलं आहे माझ्या सगळ्या गोष्टी. आणि माझी साडी वगैरे तर तुम्हाला मी माझं ते पण घेऊन झालं सगळं मी तुम्हाला दाखवीनच, तुम्हाला बघायला भेटेलच आपल्या बड्डेच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही नक्की आपल्यासोबत सगळेजण कनेक्ट राहा. आणि आज तर बाबूची कार पण आली, मस्तपैकी गाडी आली तिची. तिला तर अजून समजत बी नाही ते, तरी पण आत्तापासून तिची गाडीवर तिच्या हर एक गोष्टी तिला भेटून गेल्या. आणि सर्व गोष्टी आल्या घरामध्ये, सगळं झालं. आता फक्त आपल्याला बड्डेला जायचं आहे. आणि आता उद्याचा दिवस जो आहे तो माझा पूर्णपणे सलूनमध्ये जाणार आहे. माझा पूर्ण मला म्हणजे माझं जे काही असेल ते मला करायचं आहे. जसं की आपला ब्युटी केअर असते ना, ती करायची आहे मला. आणि त्याच्यानंतर मग फक्त घरामध्ये आराम आणि आराम. मी खूप फिरली, खूप धावली, आम्ही एवढं थकलो ना. ननंदबाई 2 दिवसापासून माझ्यासोबत असतात, आम्ही फिरतो खूप. याच्या आधी विक्रांत आणि मीच फिरत होती, पण नंतर त्या पण आल्यासोबत कालपासून. तर बरेचसे आम्ही शॉपिंग केली. आता आम्हाला ना थोड्या वेळाने एक काम पण आहे, तर तुम्हाला बघायला पण भेटेल मी काय देणार आहे कोणाला रिटर्न गिफ्ट. बघाच आता. आता हिच्यासोबत थोडी खेळते, सगळं ठेवून दिलं जिथलं तिथं सामान, कारण की उद्या घाई होईल ना, तर सो त्याच्यामुळे. तर आता आपण आहे ना बाकीचा पसारा पण उचलते, म्हणजे मला हिला झोपवायला भेटेल. चला. ए अरे बघा कशी करते. काय झालं बाबू? घरात खूप काम आहे बेटा मला, मम्माला समजत नाही तुला? हा.